तुम्ही या ठिकाणी हंडा मोर्चा घेऊन आले आहेत, काय सांगा, तुमची काय मागणी आहे?
विषय असा आहे, गेले 2 वर्ष झालं आमचा आदिवासी भागातील खुबी करंजाळ असेल किंवा खिरेश्वर असेल या भागामध्ये काही लोकांना पाणी पिण्यासाठी नाही. आज रोजी जलजीवन ही योजना आली 2021-22 दरम्यान काहीतरी आली का 22-23 दरम्यान आला असेल. ती योजना येऊन अजून अपूर्ण आहे ती योजना. आज रोजी मला सांगा, पावसाळ्याचे दिवस आहेत, आज लोकांना गुडघे घेत चिखलामधून पाण्यासाठी जावं लागते. आज हातपंप असेल, हातपंप सुद्धा दुरुस्त करते नाही. ग्रामपंचायतवाला एकाला सुद्धा माहित नाही का हातपंप बंद पडले का काय केलं. आम्ही सतत त्यांच्याकडे पाठपुरावा करतोय. त्यांच्या सदस्यांना हे सुद्धा माहित नाही का किती हातपंप आहे, त्यांच्या वॉर्डमध्ये किती हातपंप हे सुद्धा त्यांना माहित नाही. आणि राहिला विषय जे हातपंप दुरुस्त केलेच नाही, पण आज रोजी एकही सदस्य पंचायत समितीला त्यांनी पाठपुरावा केला नाही. सरपंचांना प्रत्येक ग्रामसभेमध्ये हा विषय मांडतो आम्ही, पाणी पाणी कधी देणार आम्हाला. आज तो कॉन्ट्रॅक्टदार कोणता तरी वाटते, घोलप कोण कॉन्ट्रॅक्टदार आहे, एक गाववाडीमध्ये काहीतरी एक एक नळ लावलाय बाकीच्या ठिकाणी, अजून जलजीवनची योजना पूर्ण नाही.
नाही नाही, केंद्र शासनाने एवढी मोठी योजना दिली आहे, त्याचं काय झालं?
ही जलजीवनची योजना आहे ना, काही लोकांपर्यंत गेली, काहीपर्यंत गेली नाही. आज रोजी सरपंच किंवा सदस्य यांनी सुद्धा बघितली नाही का ती 3 फूट आतमध्ये घातली का वरती आहे का त्या एका ठिकाणी पाईप टाकले त्यांनी, ही सुद्धा यांना माहित नाही. आणि किती किती योजनेला किती निधी आला हे सुद्धा सदस्यांना माहित नाही अजून. आणि आज पावसाळ्यामध्ये आंदोलन करावं लागते लोकांना, इथं इथपर्यंत यायला लागते. यांना सतत सांगून सांगून आज दमलोय आम्ही. आज सगळेजण आम्ही या ठिकाणी आलोय. आणि जर हीच अशी समस्या राहिली तर आम्ही सगळेजण आमची गुरं असतील, पोरं असतील, सगळ्यांना घेऊन डायरेक्ट तहसील कार्यालय मोर्चा काढू डायरेक्ट मोठा. आणि जर यांना काम नसेल करत सदस्याचा सरपंच याने यांच्या पदाचा राजीनामा देऊन एखादा दुसरा माणूस येईल आणि काम करील. कारण तर जर तुम्हाला लोकांच्या समस्या जर कळत नसतील, तुम्हाला प्रत्येक गोष्ट जर काय यांनी पाहिजे. आता आम्ही सरपंच असं त्यांना फोन करतोय का तुमचं आज पाणी आमच्याकडे नाही, ते म्हणतात कागदोपत्री द्या तुम्ही. जर कागदोपत्री केला आम्ही यांना आहे ना खुर्च्या सोडावं लागतील पहिली गोष्ट म्हणजे. आज जलजीवन तुम्हाला सांग यांची मानसिकता, आज पाणी जर मोटर बिटर टाकलं, सगळ्या सगळ्या गोष्टी टाकल्यात तिथं त्यांना जर फक्त मोटर चालू करायचं आणि पाणी लोकांना सोडायचं हे सुद्धा यांना माहित नाही का मोटर चालू झाली की तो कुठं कनेक्शन कुठं काय हा विषय यांना माहित नाही. वर्ष वर्ष 2-2 वर्ष लोकांना जर त्या कुठे जर संघर्ष करावा लागेल. आज पिंपळगाव दोघा धरणासारखं आमच्याकडे धरण आहे, आमच्या पायापाशी पाणी अजून आम्हाला पाणी प्यायला नाही. ही करतो शोकांतिका आहे. म्हणून यांना आमचं एकच सांगणे, आज आम्ही कमीत कमी 25-30 बाया आल्यात, पुढच्या वेळी 200 ते 300 लोक घेऊन आम्ही डायरेक्ट तहसील कार्यालयावरती गुरं ढोरं पोरं घेऊन सगळेजण आम्ही तिथे जाऊन बसू.
खुबी ग्रामपंचायत या ठिकाणी महिलांनी हंडा मोर्चा आणला आहे. काय समस्या आहे तुमच्या, काय सांगाल?
अहो, आमच्या गावाकडे म्हणजे वाडीकडे पाणी येत नाही, त्याच्यासाठी आम्ही इथे मोर्चा घेऊन आलो आहे.
तुमच्याकडे जलजीवनचं काम झालं नाही का?
आमच्याकडे जलजीवनचं काम झाले, पण ते अर्धवटच राहिले, पूर्ण झालेलं नाही अजून. तर तोपर्यंत ते सरपंचाने आमचं काहीतरी समस्या बघितलं पाहिजेत ना, तर ते येऊनच काही बघती नाहीत आमच्या तिकडे. तर त्यांनी येऊन चौकशी केली पाहिजे, वाडी वाडीला येऊन बघितलं पाहिजे कुठे काय आहे काय नाही. तोपर्यंत सध्या तरी काहीतरी करून दिलं पाहिजे ना, पाण्याचं नियोजन लावून दिलं पाहिजे.
मग तुम्हाला आता पाणी कुठं आणायला लागतं?
आम्हाला तिथे शेजारी असतात बोर, त्यांच्याकडून आणायला लागते.
हां का? बाकी तुमची काय समस्या आहे बोला.
आमचा 2 महिने झाला हापसा बंद आहे.
2 महिने हापसा बंद आहे.
हा, पूर्ण सांग.
मग याकडं ग्रामपंचायतने काय लक्ष दिलं का नाही?
आम्ही 2-3 वेळा त्यांना भरपूर वेळा फोन केला, पण ते म्हणतात येईल गाडी येईल गाडी, ते पुढं काय होतच नाही. एकदा गाडी आली होती पण त्या वेळेस सदस्य नव्हते, हे नव्हते ग्रामपंचायतमध्ये, हे ग्रामसभा हे नव्हते, ग्रामस्थ नव्हते.
गाडीवाले माझा फिरून गेले असे बोल पटकन.
आणि ती हे मग ते गाडीवाले निघून गेले.
अजून काय कुठल्या वाडीची?
जलजीवन आमच्या इथं होणार आहे की नाही हे पण सांग.
तुमची कुठली वाडी आहे?
लांडेवाडी.
लांडेवाडी. हां, तुम्ही कुठल्या? हां बोला.
हापसा चालू आहे पण त्याचं पाणी
पाणी पिण्याच्या म्हणजे लायकीचंच नाही ते पाणी.
पाणी प्यायचं
पिऊन आजारी पडू ना मग आम्ही पण आम्हाला आणि ते जलसुरक्षा तुम्ही म्हणताय ना ते योजनेचं, आमच्या म्हणजे माझ्या स्वतःच्या घरापर्यंत ती लाईन अजूनही आलेली नाहीये.
आणि 4 वर्ष झालं पाणीच नाही
आजूबाजूला सगळ्यांना लाईन मला पोहोचलेली नाहीये.
मग तुम्ही यांच्याकडे तुम्ही काय पाठपुरावा केला का नाही ग्रामपंचायतीकडे?
त्यांच्याकडे
प्रत्येक ग्रामसभेच्या वेळेस झालेलं आहे.
मग तुम्हाला याच्यामध्ये कुठलंही उत्तर आलं नाही तुम्हाला आजपर्यंत?
नाही, नाही, लेखी अर्ज सुद्धा केलं त्यांना तर.
बरं.
आणि समजा बाजूची माणसं ज्यांच्या बोरवेल आहे ती देतात पाणी, पण समजा त्यांनी जर पाणी बंद केलं तर आम्ही प्यायचं काय?
ठीक आहे, या ठिकाणी सरपंच आहेत, आपण सरपंचाला विचारूया यांची समस्या किती दिवसात सुटणार आहे आणि पुढे कशा प्रकारे तुम्ही काम करणार आहे, काय सांगाल?
तर आता हे जे महिला मंडळी आले आमच्या मोर्चा घेऊन, तर मी जलजीवनच्या माध्यमातून संबंधित ठेकेदारांना फोन वगैरे केलेले, तुमचं कामाचा पाठपुरावा कुठवर झालेलं आहे. तर काही लांडेवाडीमध्ये फक्त त्यांनी एक समस्या सांगितली मला, तर सरपंच पूर्ण खडक आहे.
तुम्ही प्रत्यक्ष जाऊन पाहिलं नाही का?
हो, प्रत्यक्ष मी बघितलंय, तिथं पूर्णपणे खडक आहे. तिथं जर खडक वरच्या वर जर पाईपलाईन राहिली तर म्हणलं ते करता येणार नाही, त्याला आपण काहीतरी पर्याय. पावसाळ्याचा चालू होता, तर म्हटलं पाऊस समजा उघड आला की आपण प्रत्यक्ष जाऊन तिथं काय पर्याय करता येईल, प्रत्येकाच्या घरोघरी कसं नळ जाता येईल याचं आम्ही नियोजन त्यांच्या समक्ष केलेलं आहे.
नंदकिशोर जगतापने सांगितलं की आता फक्त बटनच दाबायचं राहिलेलं आहे, तेव्हा तुम्ही काय सांगाल?
नाही, पण ते आपण नाही ना, घरोघरी नळ गेलंच नाही, ते फक्त ठराविक ठिकाणी त्यांनी काढून.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.